अ, राम राम मित्रांनो, मी Amol kolekar patil. काल पर कालची बातमी तुम्ही बघितली असेल की अ, निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी पक्षाचं चिन्ह, नाव आणि काही जबाबदाऱ्या हे अजित पवार गटाला दिलेल्या आहेत आणि शरद पवार गटाकडून ती पूर्ण अ, नाव पक-, पक्षाचं नाव, चिन्ह वगैरे सगळं काढून घेण्यात आलेलं आहे. खरं तुम्ही अजिबात मला कुठल्या पक्षाचं समजू नका, माझी विचारधारा भले कुठली असेल पण मी कुठल्याही पक्षाशी ज-, मग कुठल्याही पक्षाचा सदस्य नाही ना मला कुठल्या पक्षाशी काही घेणं देणं नाही. मी एक सामान्य मतदाता किंवा मतदान करणारा एक व्यक्ती आहे. माझं मत काय ते मी तुम्हाला सांगतो, असं तुमचंही असू शकतं. बघा काय झालं पाठीमागच्या दीड वर्षामध्ये, अ, शिव-, शिवसेना सोडून एकनाथ शिंदे बाहेर पडले, त्याच्यानंतर अजित पवार हे राष्ट्रवादी सोडून बाहेर पडले. त्याच्यानंतर ह्यांचे बाहेर पडण्याचे पा-, कारणं काही असू शकतात, वेगवेगळे असू शकतात, मला त्याच्यामध्ये जायचं नाही. पण मला हे असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये, अ, हा चुकीचा पायंडा पडला जातोय. उद्या कुणीही सत्तेमध्ये आल्यानंतर काही ठराविक गटातले आमदार, अ, आपल्या बाजूला घेऊन त्या पक्षावरती ताबा मिळवू शकतो. ज्या पक्षाला, अ, ज्या पक्षाला मोठं करण्यासाठी सगळ्याच लोकांनी, त्या जे निवडून आलेले आमदार आहेत त्यांनीच काय, ज्यांना, ज्यांना ज्या आमदारांना निवडून दिलेलं असे काही कार्यकर्ते आहेत, तर त्या कार्यकर्त्यांची सुद्धा तेवढीच मेहनत असते. प्रत्येक बूथवरती जो काम करणारा व्यक्ती आहे, कार्यकर्ता आहे, त्याचीही तेवढीच मेहनत आहे. त्यावेळेला कुठेतरी हे आमदार निवडून येतात आणि सत्तेमध्ये येतात. तर मला असं वाटतं की ज्यावेळेला सरकार ह्यांचं बनतं ना, त्यावेळेला दोन गोष्टी करायला पाहिजेत की एक ॲग्रीमेंट असायला पाहिजे. जर तुम्हाला त्यांचा पक्ष सोडायचा असेल तर तुम्हाला राजीनामा द्यावा लागेल. पक्ष, पक्षामध्ये राहून राजीनामा, पक्षामध्ये राहून तुम्ही पक्षाला नाही सो-, फोडू शकत, बरोबर आहे. आणि ह्यांचे मला वाटतंय की इलेक्शन वगैरे होतच राहतात, होत राहतात अंतर्गत, की पक्षामध्ये कोण अध्यक्ष राहील, कोण उपाध्यक्ष राहील, यांचे प्रदेश अध्यक्ष वगैरे असतात, यांचे इलेक्शन होतात. तर त्या इलेक्शनमध्ये यांना बोलण्याचा अधिकार आहे की आम्हाला हे अलाउड नाही, आम्हाला हे ते नाही, त्यांच्यामध्ये विरोधात मतदान वगैरे करू शकतात. पण एकदा निवडून आल्यानंतर परत अशी परमिशन द्यायला नाही पाहिजे निवडणूक आयोगाने की भाई आता तुमचं निवडून झालेलं आहे, तुम्ही आता कोणाचाही पक्ष फोडा, तुमच्याकडे वन थर्ड प-, आमदार आलेत, तुम्ही आता पक्षासोबत काही करा. तर माझ्या दृष्टिकोनातून हे कुठेतरी चुकीचा पायंडा पडतोय महाराष्ट्रामध्ये, जे व्हायला नाही पाहिजे. बाकी मी कुठल्याही पक्षाचा नाही, मला कुठल्या पक्षाशी घेणं देणं नाही, ठीक आहे.